या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. भारत नारीशक्तीमुळे महासत्तेच्या जवळ, आमदार विजयकुमार देशमुख यांचं वक्तव्य. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते बसव योग केंद्राचे नारीशक्ती गौरव पुरस्कार वितरण. घरची आर्थिक जडणघडण ही माता भगिनींच्या हाती असते. खर्च आणि बचतीमुळे नियोजन आणि निर्णय क्षमता वृद्धिंगत होते. शारीरिक आणि मानसिक कणखरपणा यातून निर्माण होतो. कुटुंबावर आलेली संकट स्वतःवर घेऊन कुटुंबाला उभारी देण्याचं काम नारीशक्ती करतात. अशा नारीशक्तीमुळे भारत आर्थिक महासत्तेच्या जवळ आहे असं प्रतिपादन शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं. भवानी पेठेतील रेवणसिद्धेश्वर मंगल कार्यालयाच्या सभागृहात भारतीय योग संस्था नवी दिल्ली संचलित बसव योग केंद्रातर्फे नारी शक्ती गौरव पुरस्काराचं वितरण रविवारी सायंकाळी करण्यात आलं. पुढे बोलताना आमदार देशमुख म्हणाले की माता भगिनींमध्ये कोणतीही समस्येला सामोरं जाण्याची क्षमता जास्त असते, म्हणूनच स्त्रियांना शक्ती स्वरूप म्हटलं जातं. राज्य शासन देखील अनेक योजना आपल्या माता भगिनींसाठी राबवत आहेत. नारी शक्तीचा सन्मान अशा पुरस्कारानं करणं म्हणजे स्त्रियांमधील शक्ती रूपाला नमन करणं होईल असंही आमदार देशमुख म्हणाले. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, उद्योजक लक्ष्मीकांत चाटला, सुभाष जक्कापुरे, दिलीप दुलंगे, उद्योजक वीरेंद्र हिंगमेरे, योगगुरू शेखर लक्ष्मेश्वर, बसव योग केंद्राचे उज्ज्वला शिवगुंडे आदींची उपस्थिती होती. यावेळी जीवन गौरव पुरस्कार रामचंद्र शेषप्पा पुडूर यांना आध्यात्मिक सेवा पुरस्कार, ब्रह्मकुमारी प्रभावती माता नागरी सेवा पुरस्कार स्वरूपा दुस्सा, कैलासवासी चन्नप्पा गुळगी उद्योगरत्न पुरस्कार रत्नमाला शेजूळ, देवमाणूस कैलासवासी डॉक्टर मोहन तंबाके वैद्यकीय सेवा पुरस्कार डॉक्टर सौ सारिका उमरे, कैलासवासी मातोश्री शकुंतला खोबरे प्रेरणा पुरस्कार श्रीमती कविता तांडुरे तांडुरे चंद्रकला बिराजदार, तर आदर्श महिला सामाजिक संस्था पुरस्कार रुद्रसेना महिला मंडळाला प्रदान करण्यात आला. शाल, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, बसव पदक आणि पैठणी असं पुरस्काराचं स्वरूप होतं. डॉक्टर सारिका उमरे, रूपा दुस्सा, समाजभूषण रामचंद्र पुडूर यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक उज्ज्वला शिवगुंडे यांनी सूत्रसंचालन, सागर कौलगी यांनी तर प्रज्ञा ख्याडे यांनी आभार प्रदर्शन केलं. या कार्यक्रमात बसव योग केंद्राचे पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुरस्कार दिला जातो. बसव योगा केंद्र ही नवी दिल्ली येथे संचलित असलं तरी आपल्या सोलापूरमध्ये जवळपास चोवीस शाखा त्यांच्या चालू आहेत. आपण बघतोय रोजच्या जीवना जीवनामध्ये प्रदूषण असतो, अन्ना अन्नामध्ये आपण जे खातो तिथेही केमिकलचा वापर फार मोठ्या प्रमाणात केलं जातं. ह्या सगळ्या गोष्टीमुळं आपण सातत्यानं आज बघतोय किती डॉक्टर निघाले, किती दवाखाने निघाले, पण कमीच पडत आणि प्रत्येक घरातला माणूस मोठ्या आणि आजाराने जातो, आजाराने तो बुडलेला असतो. त्यामुळं त्या सगळ्या गोष्टीवर आपण साधण्याचं काम या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी जगभरात योगा दिवस साजरी केला आणि ही ती साजरी होत आहे. आणि अनेक आपले योग गुरु याचा प्रचार करत आहेत आणि बसव योगा केंद्राच्या वतीने सोलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यांचा कार्यक्रम हा सुरूच असतो. बोलताना आताच लक्ष्मेश्वर साहेबांनी सांगितलं, शंख प्रक्षालन शिबिर हे सुरू होतं आणि मी त्यांना विचारलं की शंख प्रक्षालन शिबिर आहे काय? ते म्हणजे की आपल्या शरीरामध्ये रोजच्या खाण्यामध्ये पिण्यामध्ये जो विष पदार्थ शरीरामध्ये गेलेला असतो, अनेक दिवसापासून तो साचून साचून कुठल्या तरी रोगाला तो निमंत्रण करत असतो आणि ते विष पदार्थ शरीरातून बाहेर बाहेर काढण्याचं काम या योगाच्या मार्फत होत असतो. आणि या प्रकारे अनेक शिबिर त्या आपल्या या सोलापुरातून घेत असतात. आता ते म्हणाले की ज्यां ज्यांच्या इथं हे शिबिर चालू करायचं आहे ते आपण त्यांना नाव द्यावं. एक चांगलं आहे, आपल्याला माहीत आहे की आज दवाखान्यामध्ये जायचं तर लाखो रुपये खर्च आहे आणि हे सगळं टाळण्यासाठी, आपण निरोगी राहण्यासाठी आणि हे त्याचा प्रचार व्हावं, आपल्यापर्यंत पोहोचावं, आपल्या सगळ्या नारी शक्तींना एकत्र करून आज त्यांनी आज या गौरव पुरस्काराचा आज कार्यक्रम केला. या पुरस्कारामध्ये आमच्या आपल्या सोलापूर शहरामध्ये असू द्या, या भारतामध्ये आणि या जगभरामध्ये जे काम करतात ब्रह्मकुमारी, प्रजापती ब्रह्मकुमारीच्या वतीनं आणि त्यांना आज पुरस्कार करण्यात आला. खरंच मी त्यांचा गौरव करतो, कारण या जगभरामध्ये ही संस्था एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करत आहे की आपण विचारच करू शकत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात कसं चालतंय आणि प्रत्येक गावामध्ये, खेडेपाड्यामध्ये त्यांचे सगळे त्यांच्या सगळ्या ताई लोक काम करत असतात, त्यांचे ते ब्रदर लोक काम करत असतात. या सगळ्या लोकांचंही कौतुक करण्यासारखं काम असतो. तसेच आमच्या उषाताईंनाही पुरस्कार मिळाला आणि शेजूलताईंना मिळालं, उंबरले उमरेताईंनाही मिळालं, डॉक्टर उमरेताईंनाही व बिराज व बिराजदार ताईंनाही मिळालं व चांदुरे ताईंना मिळाले. ह्या सगळ्यांचं मी खरंच अभिनंदन करतो. विशेष करून शेजूलताईचं मी फार अभिनंदन करतो, कारण माझ्या आयुष्यामध्ये ज्यांनी आपल्या गरिबीमधनं मोठं झालं, आपलं एक भजीचं गाडा चालवत चालवत त्यांनी आपल्या मुलाला सोबत घेऊन आज ते एक त्या सोलापूरमध्ये एक स्वतःचा ब्रँड तयार केला आणि आज स्वतःचं हॉटेल तयार केलं आणि त्या हॉटेलमध्ये स्वतःचं चांगलं मोठं आपल्या सोलापूरमध्ये एक हॉटेल चालवा लागला त्यांचा मुलगा. कारण त्यांचा मुलगा आमच्या पार्टीमध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत होता, नंतर बूथ वर्कर, कार्यकर्ता असं करत करत वार्ड अध्यक्ष झाला. नंतर काही वर्ष तर दिसलाच नाही. नंतर मी बघतो तर त्यांचं हॉटेलच चालू झालं. मग तो मुलगा आजही मला भेटल्यावर सांगते की आमच्या आईचं, आमच्या घरातल्या सगळ्या कुटुंबाचं फार मोठं कष्ट असतं आहे. आजही ते हॉटेलमध्ये त्यांच्या मुलाबरोबर काम करतात आणि त्या कुकमध्ये म्हणून कुकच्या बरोबर तिथं ते काम करत असतात. म्हणजे एवढं आपण हे सांगायचं एवढंच आहे की आपण महिलांमध्येही एक शक्ती असते. ती शक्ती आपण सगळ्यांनी, आपण म्हणतो की पुरुषाबरोबर महिलांनी काम करावं, खरंच आहे, या देशाची प्रगती व्हावं, आपल्या या देश पुढं जावं, आपण महासत्तेकडे आपण जायचं स्वप्न बघतो, केवळ पुरुषांनीच करावं असं नाही आहे. त्या पुरुषाबरोबर तुम्ही सगळे आमच्या माता बहिणी सोबत राहिलं तर आपण जरूर महासत्तेकडे जातो. आणि हे काम आपण सगळ्या संस्थेच्या वतीने किंवा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण ज्याप्रमाणे काम करत आहोत आणि या चांगल्या रीतीनं आपल्या सगळ्या संस्था काम करत आहे, खरंच मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. जास्त वेळ झालेला आहे, सगळ्यांना कधी कार्यक्रम संपते असं वाटत आहे सगळ्या आपल्याला. मी जास्त बोलत नाही. इथं आम्हाला बोलवलं, संस्थेच्या वतीनं आमचाही मान सन्मान केला, बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी आपल्या संस्थेचंही मी आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
उद्देश आहे याचे उद्देश मी आपल्या कमी शब्दामध्ये विशद करण्याचा प्रयत्न करतो. पाच वर्षापूर्वी कोरोनाच्या काळामध्ये अनेक सर्व शहरातील नव्हे, देशातील सगळ्यांचा आरोग्याचा प्रश्न चव्हाट्यावर आला. आरोग्य किती महत्त्वाचं आहे, आरोग्याला गोळ्या औषधांपेक्षा आयुर्वेदिक उपचार महत्त्वाचे आहेत, आयुर्वेदिक उपचारपेक्षा योग महत्त्वाचा आहे. योग योगा वर्ग कसं सुरू करायचा या माध्यमातून पिनाकाने आम्हाला येऊन म्हटलं की आपण इथे एक योगा वर्ग सुरू करू शकतो. मार्कंडेयला योगा वर्ग मोफत सुरू आहे, तर तेच क्लासेस, तेच वर्ग आपण इथं चालू करू आणि हे क्लासेस सर्व योगा वर्ग संपूर्ण पद्धतीचं मोफत असणार आहे. आणि ज्यावेळेस असं आम्हाला कळालं त्यावेळेस आम्ही पण विचार केला आणि आपल्या भागातील रेवणसिद्धेश्वर मंदिर कार्यालय आपल्याला मोफत उपलब्ध करून दिले. रोजच्या रोज पहाटे आपण इथे योगा वर्ग चालणार, यामुळे या भागातील माता भगिनींना योगा करण्याचा योगा करण्याची संधी मिळाली, शिकले आणि शिकून आज आपल्या बसव केंद्राच्या भगिनी, आपल्या महिला इतर योग केंद्रामध्ये स्वतः योगा शिकवायला जातात. हे या बसव केंद्राचं यश आहे. या हे माझा मला अभिमान वाटतो.
किंवा कुठले ते नाव त्यांच्यात तुम्ही बघितलं पण मला तरी माहीत नाही. ते चौडेश्वरी पतसंस्थाशी आता सुभाष खंचडे यांनी नाव घेतले. त्या चौडेश्वरी पतसंस्थेचा संस्थापक संचालक त्यावेळेला मी होतो. दहा वर्ष मी तिथं चेअरमन म्हणून काम केलं. आज मी पुष्कळ वेळेला त्या संस्थेला भेट सुद्धा दिलेली आहे. एकोणीसशे ऐंशी साली सामाजिक कार्यात मी होतो, पण त्यावेळच्या परिस्थितीत आमच्या समाजात कामगार वर्ग जास्त होता. यंत्रमाग कामगार होते, हातमाग कामगार होते, त्यांच्या अडचणी खूप होत्या. आर्थिक परिस्थिती इतकी कमकुवत होते, एखाद्या गरीब कामगाराला एक दोन चार हजाराची गरज जरी पडली तरी त्याला कुठली तरी वस्तू सावकाराकडे गहाण ठेवून त्याला पैसे आणावा लागला. ही परिस्थिती आमच्या समाजात होती. त्या परिस्थितीतून.
अखंडित चालू राहावा. तुमच्या कार्याबद्दल तर सगळं समजलेलं आहे. तुमची शक्ती, तुमची ऊर्जा अशी चालू राहू दे. आणि थोडक्यात माझी माहिती द्यायची म्हटलं तर मी या भागामध्ये भवानी पेठ एरिया आणि मुंबई वस्तीमध्ये गेली पंधरा ते वीस वर्ष वैद्यकीय सेवा देते आहे. आणि या वैद्यकीय सेवेपर्यंत माझ्यावर लोकांनी विश्वास ठेवून भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्याचं आज मला फळ पण आहे असं मी समजेन. आणि तुमच्या या पुरस्कारामुळे मलाही खूप ऊर्जा मिळालेली आहे. शिवाय माझ्या या वैद्यकीय कार्यामध्ये सुद्धा मला उपस्थित मान्यवरांची खूप जास्त, स्पेशली देशमुख साहेबांचाही खूप सपोर्ट मिळतो आमच्या हॉस्पिटलला आणि सतत त्यांचा सहकार्य राहतो. त्याच्यासाठी मी आज पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद मानते. आणि बाकी काय, आज वेळेचा अभाव असल्यामुळे मी एवढ्याच थोडक्यात माझं दोन शब्द संपवते आणि धन्यवाद.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.